गाडीवर येऊ द्या.
बघा, बैल ड्रायव्हरची इथं झालेले आहे.
Kokan चं वादळ पळायला ते माईक बंद असणार आहे, लक्षात घ्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत बैलगाडा शर्यत पाहायला आपल्या माळीच्या माळावरची, की राकेश परब मित्रमंडळ आयोजित 2025 कोकणातील प्रथमच फ्री एंट्री अशी बैलगाडा शर्यत होणार आहे, जे की भव्य दिवसाची राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत होणार आहे. लांब लांबवरून बैल आले आहेत, जवळजवळ रत्नागिरी, लांजा, राजापूर असे लांब लांबवरून बैल आले आहेत. आणि ही दुपारी 12 वाजता चालू होणार आहे बैलगाडा शर्यत. आपण आता जाऊया आणि बघूया तिथे बैलगाडा मालकांची थोडीशी मुलाखत वगैरे काय काय घेऊया. तर ब्लॉग थोडा इंटरेस्टिंग होणार आहे, तर चॅनलवर नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मग चला तर चला जाऊया. आता आपल्याबरोबर आहेत ओमकार परब. हाय कर चल. ते बघा, राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत 2025 वर्ष पहिले. तर अजून खूप खूप लांब लांबवरून गाड्या आल्या, जवळजवळ 60 गाड्या आल्या आहेत बैलगाडा शर्यतीला. हे बघा, इथे आहे मैदान. आता आपण जातोय मैदान बघायला. तर जवळजवळ 600 मीटरचा मैदान आहे. आणि आता जाऊया बैलगाड्या मालकांकडे, बघूया त्यांची थोडीशी मुलाखत घेऊया. खैसून इलास?
संगमेश्वरातून.
संगमेश्वर. किती कधी निघालेलास कधी?
रात्री 3:30ला निघालो.
3:30. बैल बघूया. नाव काय बैलांचं?
ब्रह्मा, सरदार, भारत आणि बंड्या.
हां, तर हाय ब्रह्मा, सरदार, तो भारत आणि तो बंड्या, हे 4 बैल आहेत. नाव काय दोन्ही बैलांचं?
दोन्ही बैलांचं नाव, आम्ही आलोय देवरुखहून, देवरुख पाडगाव.
हां हां.
तो आहे रॉकेट, हा इकडचा पिस्टन.
कधी निघाले आहेत कधी?
आम्ही रात्री 4 वाजता निघालो.
नाव काय दोघांचं? राणा आणि रावण. नाव काय याचं? शंकर आणि तो. आणि ते तुमचे त्यांचं नाव काय? हा कन्या आणि बाब्या. खैसून इलास?
शिडवना.
हां.
कराळा शिड.
त्या काय फोटो काढू येतो काय विचार मारू बिरू घेणार असलं तर.
भावा अरे कोण आहे एका बोल मारू घेता वाटतं एकांचीच काय रे एका मला तर हाक मारते तुका. बरोबर आलेले आहेत नाश्ता द्यायला. नाश्ता देतले ना आता बरोबर इलो आता तू होय आता तुका धरतलो.
त्याच्या सगळी व्हिडिओ कमेंट करतले तो माझ्या तुमच्या वरच खायत पण जेवतो नाही मला का करू बिगरो
बघ अंकेशा आता तुका सिद्ध करून दाखव गोया.
तो नाश्ता देऊ शकतो.
नाश्ता तर अंकेशा देतो आता. चला <laughs> रिक्षा हायजॅक, रिक्षा चोरी करूचो बहिणा प्लॅन. ओमकार बरोबर श्लोक परब. आता मैदान चेक करतायत बैलगाडी. ढाल ढाल
आपला आधार कार्ड आणि बैलजोडीचा फोटो जमा करायचा आहे.
सोन्या आणि राजा गावठी बैल छोटा डॉन पाकऱ्या आणि सर्जा. हे नाव काय रे? नाव काय बैलांचा?
शंकर आणि औषा.
यो शंकर आणि औषा.
यो शंकर आणि औषा.
हा इकडे मानाची बैलगाडी,
कैलासवासी काशीराम बाबू ठाकूर या चुनवडे पालकरवाडी गावातील आमची ही बैलगाडी आणि त्याचे चालक
मानाची बैलगाडी,
उपस्थित असलेल्या सर्व प्रेक्षकांना मी सांगतोय की या ठिकाणी हा कार्यक्रम आपण सुरू करीत आहोत.
ओ
उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो.
मानाची बैलगाडी आता होणार आहे बैलगाडा शर्यत 2025 वर्ष पहिले.
आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली
जालिंद्र गणपत कदम मुरडेकरांचा सास पळणारा देवश्री लिंगेश्वर मानवी प्रसन्न असरोंडी मालवणकरांची गाडी आहे.
कसं वाटतंय बैलगाडा शर्यत येऊन? नाही
आपण देखील सुपूर सज्ज राहायचा.
कसं वाटतंय तुमका बैलगाडी घेऊन?
देखील आम्ही सत्कार करतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
व्यवस्थित जिरली? हे
सुटला सुटला या मैदानातला गावठी मधला एक सुटला मैदानामध्ये सुंदर असं तास करतोय. भारत करतोय. सुंदर अशी गाडी खाली निघाली. दोन्ही ड्रायव्हरच्या.
घाबरतात, प्लीज जरा. फरार या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुंदर अशी गाडी पाहायला सज्ज झाली. शेरवलेकरांचा घरचा साज पळतोय, अलीकडे पळतोय धन्यानी, पलीकडे बघा मैदानातला चार पळतोय. शेरवलेकरांचा अलीकडे पांढरा बबी आणि त्याच्यासोबत डावीला काळा धन्या पळतोय. गोविंद अनंत रेडेकर यांचा अलीकडे राजा आणि त्याच्यासोबत मोठ्या पळतोय. असा जोर आहे, दोन्हीवरती हँडल चालू आहे. कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं नाही. हे बैलगाडीचं क्षेत्र काही घडवू शकतं, फक्त घडवणारा पाहिजे. गाड्या चुकून तर बैलगाडीवाला
हा तकडे वर आहे एकदम.
पाहायला सज्ज झाली. अलीकडे पळतोय ब्रह्मानी, पलीकडे पळतोय सरदार आणि त्यावरती राजू सुतुरकरांचं सुंदर असं कौशल्य पणाला लागलंय. आणि तितका चालाक ड्रायव्हर, तितका शिट्टी हुशार पाहिजे.
हो बाई,
कभी हटके कभी झटके से बैलगाडीचं क्षेत्र, चलती का नाम गाडी, कभी खुशी कभी गम.
आता हे बघ, बैलगाडी येत आहेत, तिकडून येत आहेत. आता ते तिकडे पळणार आहेत.
ते बाद झालेले होत, बाद.
ते इकडे सरळ तिकडे येणार आहेत.
ते जीवाच्या रामरामाक धावतात.
ए भाई गे.
ह्या काय मेले?
हे बादल तुझं बघ.
घोडा घोडा गाडी. घोडा गाडी म्हणता अंकित.
मालक चालकाचं सुंदर असं कौशल्य लागलंय.
गाडी बघा मित्रांनो, गाडी
राजू आण गाडी परत.
गाडीने घोळ केलेला आहे. राजूची गाडी.
दोन बैल आणि दोन ड्रायव्हरांचा सुंदर असा टच करायला लागलाय.
बाजूक रवायचं जरा.
अतिशय सुंदर अशी गाडी उजवीला वादळ आणि डावीला सोन्या.
नुसता धुर्रा.
समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. बैलगाडीचं क्षेत्र काही घडू शकतो. काय होणार गुलाबासाठी पात्र दोघांच्या बापी आणि तटी. या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये दोन्हीच्या वरती हँडल चालू झाला.
मैदानातले सात सुटला.
कोण होणार एक नंबरचा मानकरी? विदाऊट जीएसटी 25,000 आणि मानाची रान देऊन सन्मान केला जाणार असं पहिल्या पर्वातलं.
नुसता धुर्रा.
आणि या मैदानातला 7 तो सुंदर असा 7 पळतोय. 2 नंबर ट्रॅक वरती आगमन झाला आणि परतीच्या प्रवासाला लागला. परंतु इथे चालणाऱ्याला किंमत आहे.
जो पाहणार तो गुलालात राहणार आहे.
हिंद केसरी दुश्मन.
तिसरा दुश्मन मागाला Kokan हिंद केसरी बबन जोडे परेल नायकर आणि त्याच्या जोडीला अक्षय ड्रायव्हर सावडकर.
हे
छोटा किसना म्हटलं जातं त्या बैलाला आणि त्यावरती बबन जोडे परेल नायकरांचं कौशल्य पडाला. असा साज आहे मार कौशल्य आणि कष्टाची भूमिका पाहिजे. असं हे बैलगाडीचं क्षेत्र. इथून दुरून डोंगर साजरे दिसतात, इतकं सोपं नाही बैल सांभाळणं म्हणजे. हे लढ्या गबाळ्याचे काम नव्हे, इथे जातीचे मडके हवे असं म्हणायचे तुकडोजी महाराज.
दुसरा बैल आता पळणार आहे ओमकार परब, आमचा घरचा साज सप्त हिंद केसरी.
असा साज आहे. अलीकडं किसना आणि पलीकडं दुश्मन.
हा बघा, त्याच्या जोडीला पळणार आहे अंकेश कोंबडा.
कोंबडा फड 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 काय नाही टाका.
मानाची जोडी, सिंधुदुर्गातील मानाची जोडी. ओमकार रूप काय म्हणतात रे, टकल्या, ओमकार रूप टकल्या आणि अंकेश उर्फ कोंबड्या.
आता गाडी पाहिली गोट्यार आणि राणेबंधू खडकवलीकर यांची गाडी पाहिली 1 मिनिट 21 सेकंद आणि 78 पॉईंट इतकं टायमिंग नंतर गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
या टाकतलंय अंकेश मारा मारा, बैल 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 मारू घेता बहिणी रे.
अनंत ठाकूर, संतोष अनंत ठाकूर गाडी मात्र तुझ्या
ह्यो काय तुका टाकतलंय ब्लॉग मध्ये लागतं काय मला रे.
पाहिली आणि सुभाष पाटलांचं कौशल्य पडायला लागलं आणि त्यांना साथ देण्याचं काम केलं.
टार्झन आणि बाबड्या.
राजूचा आणि सुभाषचं दोघांचं ड्रायव्हिंग चालू झालं.
हे टू व्हीलरचा मालकरी.
असा हा भिवलीकरांचा घरचा साजा. अलीकडे बावरे आणि पलीकडे टार्झन आहे. दोघांच्या सुंदर अशी लढत आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कोण काही कधी काही घडू शकतो.
टू व्हीलरचा मानकरी.
हे बैलगाडी शर्यत क्षेत्र.
कसं वाटतंय तुम्हाला बैलगाडा शर्यत बघून?
सुंदर असं परतान झाला. 2 नंबर ट्रॅक वरती पुन्हा गाडी पळण्यासाठी सज्ज झाली आणि त्यावरती बसला ड्रायव्हरचं खरंच कौशल्य पडायला लागले.
आली आली आली.
कारण कोणता बैल कुठं काढायला पाहिजे, कोण कट कुठं करायला पाहिजे, एवढा हुशार असणारा हा ड्रायव्हर आहे. नव्या पर्वाचा युवा सुभेदार आहे. अनेक गुणाला या मातीशी जोडून या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती केली. असा साज पाहायला सज्ज आहे. अतिशय सुंदर अशी गाडी 2 नंबर ट्रॅक वरती पळते. बांबेडकरांचा पाखरे आणि त्याच्यासोबत सोन्या पळतोय. सोन्या आणि पाखरे अतिशय सुंदर.
सोन्या आणि पाखऱ्या.
माग जमीन आणि हा खेलो मगर प्यार से हम भी किससे कम नहीं. थोडं माग सरका.
तो
सुंदर सोन्या आणि शंकर आणि गोठ्या गाडीवर येऊ द्या.
बघा बैल ड्रायव्हरचे हात झालेले.
बहिणी अरे तू.
लात मारल्यान म्हणजे
अरे पब्लिक, काय सोनं नाही सापडलेलं या इकडे.
खतरनाक ला.
आणि यानंतरचा गाडी पळणार आहे संतोष बाळा पेंडेकर काय, आपण गाडी चुकून करायचं आहे.
जो सगळे सगळे घाबरान आताची.
आशिष ठाकूरला विनंती, आपण स्टेजवर यायचं. आशिष ठाकूर. गाडी तुझ्याला जाईल त्या मैदानात एक नंबरचा मान पटकावला. आणि जिथं जिथं या बैलाकडे जोर दाखवला तिथं तिथं सुंदर सुंदर अशी गाडी पडते बघा. उजवीला सुंदर, डावीला रखिया. अतिशय सुंदर मैपदी बरी गाडी पडते.
सचिन पाताडे यांच्या हस्ते जाधव साहेबांचा आम्ही सत्कार करतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
चंद्रकांत सावंत उजवीला पळतोय राणा, उजवीला पळतोय रावण. अतिशय सुंदर अशी अनेक गुलालाचा मान असणारा साज आहे.
रावण आणि राणाची जोडी.
कोकणचं वादळ पळालं ते माईक बंद असणार, लक्षात घ्या. सन्या त्याचं नाव.
कोकणचा वादळ.
अरे अरे अरे.
मित्रांनो बघू शकतात खूप वादळ झालेलं आहे. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीनच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.